तेव्हा पण होती तेव्हा पण होती त्यावर तेव्हा पण होतो खर तर याच्यामध्ये त्यावेळेला अजित पवार पण होतं त्यावेळेला बोलत पण गाव राज साहेब ठाकरे तुम्ही मिमिक्री केल्यानंतर अजित पवार तुमच्याबद्दल असं असं म्हणलं तुमचं काय मत आहे कुणी तू उद्या माझी मिमिक्री केली तर माझ्या अंगाला भोकं पडत नाही हे

हे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील काम करणार मी कामाचा माणूस मी काम, काम करत राहील मी आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता महत्वाचे निर्णय घेतले मी आज माझ्या बिबटच्या संदर्भातलं जे संकट माझ्या जुंदर खेड आंबेगाव शिरूर पारनेर अहिल्यानगर आणि अकोले अहिल्यानगर इथं आलंय काही जण तर मला म्हणले की दादा हवेली तालुक्यापर्यंत काही बिबटे पाहायला मिळत आहेत हे मोठं संकट आहे कधी इतकी मोठ्या संख्या वाढलेली नव्हती मी पत्रकार मित्रांनो सांगतो आपल्याला पण अशा मिमिक्री करणाऱ्यांना मिमिक्री कोण करत आपण ओळखून घेतलं पाहिजे पुन्हा कुणी तो कुटुंबितांना विचारणार का हो राजसाहेब ठाकरे तुम्ही मिमिक्री केल्यानंतर अजित पवार तुमच्याबद्दल असं असं म्हणले तुमचं काय मत आहे मला त्या तशाशी मला माझ्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत मदत कशी जाईल माझ्या अडचणीतला बळीराजा त्याला ताबडतोब कशा पद्धतीनं आपल्याला पुन्हा उभं करता येईल आणि हे जे काही आम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या करता आम्ही लक्ष देतोय देणार आणि ते काम करू